उपलब्ध करून दिलं आणि याच्या मागचा हेतू हाच आहे की महिलांनी, मुलींनी पुढाकार घ्यावा, त्यांनी स्वतः उद्योग व्यवसायामध्ये यावं आणि आपण जे काही तयार केलंय ते ग्राहकांपर्यंत विकण्याची जी प्रक्रिया असते ती सुरू करावी. अनेकांना पहिल्यांदाच हे व्यासपीठ उपलब्ध झालंय, त्यांनी येऊन स्टॉल घेतले आणि चांगली विक्री केली आहे. एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झालाय आणि पुढे जाऊन निश्चितच ते अजून काम करतील. मोदी साहेबांच्या माध्यमातून ज्या प्रचंड योजना आहेत, लाखो कोटी रुपयाचं जे अनुदान दिलं जात आहे त्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. धाराशिव बदलतंय हे नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रत्येकाने या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं लागेल, सकारात्मकतेने व्हावं लागेल आणि अडचणी आल्या तर सामोरे जायला हवं. आम्ही आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना मदत करायला तयार आहोत आणि हेच आवाहन मी केलं. आज बऱ्याच जणांना पुरस्कार देण्यात आले. अगदी काय म्हणतात, साध्या महिला ज्यांनी असाधारण असं काम केलंय त्यांना पुरस्कार देऊन इतरांना प्रेरणा मिळावी अशी देखील प्रक्रिया झाली. त्याबद्दल लेडीज क्लबचे आणि सर्व जे सहकारी भगिनी आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज सेंद्रिय शेती करतात महिला, तर पुढच्या वेळेस सेंद्रिय शेतीचे उत्पादन स्टॉलवर लावण्यासाठी काही हे करणार का प्रोत्साहन?
सेंद्रिय शेती, नॅचरल फार्मिंग जे आहे महत्वाचा भाग आहे. आता त्याच्यात वाढ होत चालली आहे आणि आपण म्हणताय तसं आता आपलं कृषी महोत्सव देखील आहे, तिथे देखील आपण आवर्जून स्टॉल घ्यायचं बघू आणि आपण म्हटलं तसं मग पुढच्या वर्षी नॅचरल फार्मिंगवरती थोडासा भर आपण अधिक देऊ, चांगलाच राहील.
महिलांसाठी काय आव्हान आहे? महिलांसाठी काय आव्हान?
महिलांना मला हेच सांगायचंय की देश आपला बदलतोय, अमृत काळ आपण म्हणतोय, म्हणजे महिलांनी देखील अजून ताकदीने बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यांना जे योग्य वाटतंय तो उद्योग व्यवसाय करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यांना मदत करायला केंद्र राज्य सरकार तत्पर आहे, निधी उपलब्ध आहे आणि कुठेही अडचण आली तर आम्ही उपलब्ध आहोत. त्यामुळे त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी निश्चित पुढाकार घ्यावा, हा मला त्यांना आवर्जून हे आव्हान मला त्यांना करायचं आहे.
एक मिनिट.